नमस्कार, Diggaj Janata न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजचे बातमीपत्र. उमरगा तालुक्यातील कवठा येथे वंचित बहुजन आघाडी आणि वंचित बहुजन महिला आघाडीच्या शाखेचे उद्घाटन संपन्न. दिनांक 28 फेब्रुवारी रोजी उमरगा तालुक्यातील कवठा या गावी वंचित बहुजन आघाडी जनरल शाखा आणि वंचित बहुजन महिला आघाडीची शाखा स्थापन करण्यात आली. या शाखेचे उद्घाटन वंचितचे जिल्हा उपाध्यक्ष सचिन माने, मार्गदर्शक बाबूराव गायकवाड, वंचितचे तालुकाध्यक्ष कृष्णा जमादार यांच्या शुभ हस्ते आणि प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी कवठा गावचे सरपंच महादेव कांबळे हे अध्यक्षस्थानी होते. वंचितचे तालुका उपाध्यक्ष नेताजी गायकवाड यांनी आपले मत व्यक्त केले. यानंतर सिद्धार्थ गायकवाड, भागवत कोराळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तालुकाध्यक्ष कृष्णा जमादार यांनी बहुजन समाजातील बंधू भगिनींना तसेच ज्येष्ठांना वंचितची भूमिका समजावून सांगितली व योग्य ते मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास वंचितचे जिल्हा उपाध्यक्ष सचिन माने, तालुकाध्यक्ष कृष्णा जमादार, राष्ट्रवादी काँग्रेसचे भागवत कोराळे, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रभाकर जाधव, माजी ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण कांबळे, गुंडेराव जाधव, माजी ग्रामपंचायत सदस्य पंडित कांबळे, माजी ग्रामपंचायत सदस्य भरहत कांबळे, गेंदाबाई कांबळे, तालुका उपाध्यक्ष किरण गायकवाड, सचिव सिद्धार्थ गायकवाड, सहसचिव सुरेश मामा औरादकर, भीमराष्ट्र ग्रुपचे उपाध्यक्ष प्रकाश कांबळे, तालुका अध्यक्ष संतोष गायकवाड, पदाधिकारी बालाजी गायकवाड, दत्ता गायकवाड उपस्थित होते. ग्राम शाखेचे पदाधिकारी अध्यक्ष प्रवीण कांबळे, उपाध्यक्ष बळीराम कांबळे, सचिव कुणाल कांबळे, सहसचिव अजय कांबळे, कोषाध्यक्ष सचिन कांबळे, संघटक महादेव कांबळे व सदस्य आणि इतर समाजातील समाज बांधव व महिला उपस्थित होत्या. वंचित बहुजन महिला आघाडीचे अध्यक्षा गीता कांबळे, उपाध्यक्षा रुक्मिणीबाई कांबळे, सचिव सुक्षा कांबळे, सहसचिव अनिता कांबळे, कोषाध्यक्षा जयश्री कांबळे, मार्गदर्शक गेंदाबाई कांबळे, संघटक कावेरी सुरवसे व गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दिलीप सुरवसे यांनी केले, तर आभार गुंडेराव जाधव यांनी मानले. Diggaj Janata न्यूज, उमरगा.